ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
kalyan पूर्वेच्या सम्राट अशोक विद्यालयात कृतीयुक्त शिक्षणावर भर दिला जातो. विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून रूढी, परंपरा व आनंददायी शिक्षण दिलं जातं. नुकताच मराठी व इंग्रजी माध्यमाचा बालजत्रा महोत्सव संपन्न झाला. जत्रा महोत्सवात विद्यार्थ्यांनी घरूनच बनवून आणलेले खाद्यपदार्थांचे स्टॉल्स लावले होते. तसेच मनोरंजन व आनंद लुटण्यासाठी फिरता पाळणा, होडी, झुला, मिनी ट्रेन असे विविध खेळणी ठेवण्यात आली होती. माध्यमिक विभागाचे मुख्याध्यापक गुलाबराव पाटील म्हणाले, बालजत्रा महोत्सव माध्यमातून विद्यार्थ्यांनी खाद्यपदार्थांचे स्टॉल्स लावले. खरेदी विक्रीतून झालेला आर्थिक नफा तोटा किती झाला हे विद्यार्थ्यांना कळाले. या माध्यमातून विद्यार्थ्यांना व्यवहारिक ज्ञानाची आवड निर्माण करण्याचा प्रयत्न केला. महत्त्वाचं म्हणजे विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरील आनंद महत्त्वपूर्ण होता. बालजत्रेच्या उद्घाटन प्रसंगी कोळसेवाडी पोलीस स्टेशनचे सहाय्यक वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुभाष पानसरे, संस्थेचे अध्यक्ष PT Dhanvijay व प्रोफेसर डॉक्टर दिनेश गुप्ता उपस्थित होते. दिनेश गुप्ता मुलांबरोबर संवाद साधताना म्हणाले, मुलांनो, बाबासाहेबांनी सांगितल्याप्रमाणे आपण आयुष्यभर शिकत असतो. सकारात्मक विचार करत आपण ठरवायचं आहे की आपल्याला काय बनायचंय. आपली आर्थिक परिस्थिती कशीही असू द्या, पण शिक्षण घ्या. एका हातात पुस्तक आणि एका हातात आपल्या गुरुचा हात असू द्या. आई वडिलांचा नेहमी धन्यवाद माना. आजच्या कार्यक्रमातून खूप आनंद घ्या, असा सल्ला त्यांनी विद्यार्थ्यांना दिला. तर सहाय्यक वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुभाष पानसरे म्हणाले, मी माझ्या आयुष्यात पहिल्यांदा असा कार्यक्रम पाहत आहे. आपल्याला या शाळेतून आनंददायी शिक्षण दिलं जात आहे. विद्यार्थी मित्रांनो, आयुष्यात व्यसनाधीन होऊ नका. तुम्ही आज शपथ घ्या की मी आयुष्यात कधीही व्यसनाधीन होणार नाही. गुन्हेगारी प्रवृत्तीपासून लांब राहा. स्वतःचं आयुष्य उज्ज्वल करा. बालजत्रेत विद्यार्थ्यांसह स्थानिक नागरिक व पालकांनी उत्स्फूर्त असा सहभाग घेतला. कार्यक्रमाचं प्रास्ताविक मुख्याध्यापक रिपीट कार्यक्रमाचं प्रास्ताविक मुख्याध्यापक गुलाबराव पाटील यांनी केलं, तर सूत्रसंचालन गणेश पाटील यांनी केलं. पाहुण्यांचे आभार <clears throat> पाहुण्यांचे आभार प्राथमिक मुख्याध्यापिका सुजाता नलावडे यांनी मानले. कुणाल म्हात्रे, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.